सो 3 दिवसाच्या वर्कशॉपनंतर आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे एक खास विषय, म्हणजे तुमच्या आमच्या सगळ्यांचा लाडका पिझ्झा. तर अब्दुल कलाम साहेब एकदा म्हणाले होते की पिझ्झा हा येताना चौकोनी बॉक्समध्ये येतो. तो बॉक्स उघडल्यानंतर त्याचा आकार गोल असतो आणि जेव्हा आपण तो कापतो तेव्हा तो त्रिकोणी आकारात दिसतो. काय गंमत आहे ना. हा विचार आपण याआधी कधीच केला नाही. आपण फक्त पिझ्झा खातो, मजा मस्ती एन्जॉयमेंट करण्यासाठी आपण पिझ्झा खातो. येस, मलाही पिझ्झा आवडतो. म्हणजे रोज रोज घरचं सकाळ संध्याकाळ जेवण मला बोर झालं की किंवा असं वाटायला लागलं की अरे काय तीच तीच भाजी, किंवा नाही आज कंटाळा आला, आज काहीतरी सॅटर्डे किंवा संडे स्पेशल पाहिजे. मग अशा वेळी मी काय करते, खूप दिवस घरातलं जेवण कंटाळा आला असेल ना तर मस्तपैकी पिझ्झा ऑर्डर करायचा. हो, पण ते करण्यासाठी पहिल्यांदा आमच्या मातोश्रींना आणि आमचे वडील त्यांना मनवावं लागतं. कारण मुद्दा असा आहे की ते आहे डॉक्टर आणि ते लोकांना सांगतात की बाहेरचं काही खाऊ नका. त्यात पिझ्झा मला आवडतो, त्यामुळे मला तो खायचा असतो. मग कधी कधी त्यांना मनवणं गरजेचं असतं. मग त्यांना मनवायचं म्हटल्यावर त्यांना सांगायला लागतं की मी आज पिझ्झा खाल्लाय तर मी उद्या ऑमलेट खाईन. कारण आमच्या घरात एक तास नियमच आहे की आज जर मी फास्ट फूड खाल्लं तर उद्या मी ऑमलेट खायचं. म्हणजे मी जर भेळ खाल्ली, पाणीपुरी खाल्ली किंवा पिझ्झा खाल्ला किंवा आणखीन काहीही खाल्लं तरी दुसऱ्या दिवशी ऑमलेट is compulsory. आणि मुख्य मुद्दा म्हणजे मला ऑमलेट हे प्रकारच आवडत नाही, आवडतच नाही. आणि माझ्या बाबांना ऑमलेट पट्टीचं आवडतं. ते ऑमलेट पट्टीचे खाणारे आहेत. ते नॉनव्हेजचे प्रचंड प्रेमी आहेत आणि त्यांना नॉनव्हेज खूप आवडतं. पण ते मला का खायला लावतात, कारण त्याच्यात प्रोटीन्स असतात आणि पिझ्झामध्ये थोडाफार का मैदा असतोच. हा, वर भाज्या असतात मान्य, पण मैदा असतोच ना, आणि मैद्याचं प्रमाण जास्त असतं भाज्यांच्या प्रमाणाच्या तुलनेत. त्यामुळे पौष्टिक काहीतरी खाणं गरजेचं आहे. बरं, त्यात मी सारखी आजारी पडत असते. कधी घसा दुखतोय, कधी पोट बिघडलंय, कधी ताप आलाय, कधी सर्दी झाली आहे, कधी खोकला झालाय, कधी काय. आत्ताही माझा घसा दुखतोच आहे, तरीसुद्धा मी तुमच्याशी संवाद साधते, कारण मलाच तुमच्याशी गप्पा मारायला फार आवडतं. सो पिझ्झा खायला मला फार म्हणजे फार म्हणजे फार म्हणजे फार उत्सुकता असते. मला तो पिझ्झा असा छान बॉक्स उघडायचा, मग त्याचे पीसेस करायचे, मग त्याच्यावर मस्त ओरिगॅनो काय म्हणतात, ओरिगॅनो सिझलिंग स्प्रिंकल करायचं, थोडंसं रेड चिली टाकायची, केचप सॉस घ्यायचा आणि मस्त आनंद घेत डॉमिनोजचा, हेवन्सचा किंवा कुठलाही पिझ्झा खायचा. पिझ्झा is पिझ्झा. तुम्ही कुठेही जाऊन कधीही आणि खाऊ शकता. So pizza is ultimate.
Happiness for me. तुमच्यासाठीही आहे का? का त्याहीपेक्षा आणखीन काही आहे? का मॅकडॉनल्ड्सचं बर्गर आवडतं, का नाचोज, टाकोज, फ्रेंच फ्राईज किंवा आणखीन जे काही असेल ते, हे कुठले पदार्थ तुम्हाला आवडतात? तुम्ही किती वेळेला आठवड्यातनं, महिन्यातनं, वर्षातनं फास्ट फूड खाता हे मला सांगा. मग बघूया ना की माझं फास्ट फूड खायचं प्रमाण तुमच्यापेक्षा कमी आहे की जास्त आहे. हां, आणि कधीतरी चालतं हं पिझ्झा खाल्ला तर, कारण शेवटी पिझ्झा, त्याच्यावरचं चीज, हो माय गॉड, माझ्या तोंडाला पाणी सुटलंय. बरं असू दे, आता मी सध्या मागू शकत नाही कारण मी परवाच पिझ्झा खाल्लाय. सो आता मी जर परत मागितला तर ते मला फोडून काढतील, तर माझा घसा दुखतोय म्हटलं तर ते नाहीच म्हणतील. सो असू दे, मी वाट बघीन आणि पिझ्झा खाईन. पण ही क्रेविंग्स पिझ्झाची अशीच ठेवून तुम्ही मला सांगणार आहात की तुम्ही किती आणि तुमचं फेवरेट फास्ट फूड काय आहे. सो तुम्ही आज खाणार आहे का पिझ्झा हेही सांगा मला. ओके, सो मी बघते मला पिझ्झा मिळतोय का, आणि मिळाल्यावर तुम्हाला सांगेनच, काळजी करू नका. Okay, bye.